आपल्याबरोबर या ठिकाणी माळशिरस गावातील अ, तरुण मतदार राजा आहेत. आपण त्यांच्याबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाच्या निवडणुका काय कशी काय या ठिकाणी घडलंय आणि या ठिकाणचे दोन उमेदवार पंचायत समितीला आहेत, अ, जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतं?
या ठिकाणी सध्या माऊली यादव यांचं वातावरण चांगले आहे. गावात अ, ते सरपंच झाल्यापासून बऱ्यापैकी कामं, विकास कामं त्यांनी केलेली आहेत. पाण्याच्या समस्या म्हणा, म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ते लोकसेवेतच का काम करत असतात गावात.
ओके.
फार अ, झाडून घेण्यापासून फार बल लावण्याचं काम पण ते स्वतः कर्मचारी नसतील तर ते स्वतः बलाची बटणं दाबून हॅलोजन वगैरे लावून ते काम करत असतात.
अच्छा, त्यामुळं परिस्थिती चांगली आहे.
तिथपर्यंत त्यांचे हो, आणि अ, तरुण वर्ग पूर्ण त्यांच्याबरोबर.
तुम्हाला काय वाटतं?
सध्या अ, मला असं वाटतं की जसं महाराष्ट्रात अजितदादा भल्या पहाटे उठून काम करायचे, विकास काम करायचे, त्याचप्रमाणे आमचा माऊलीदादा सकाळी सहा साडेसहा सात वाजता गावात येतो आणि रोज आज काय कुठं काय विकासाचं काम, उद्या कुठं काम आहे, या पद्धतीने माळशिरसमध्ये भरपूर विकास केला आहे. जसं महाराष्ट्रासाठी दादा होते तसेच आमच्या माळशिरससाठी आमचे माऊली दादा आहेत. आणि
तुमच्या गावातले जे दुसरे उमेदवार आहेत शरद यादव, त्यांच्यावरती तुमचं काय मत?
नाही, अं, शरद यादव आहेत उमेदवार, पण आमचा फक्त विकास विकास म्हणून माऊली दादाच आमचा पाठिंबा आहे.
बीजेपीला पाठव. ओके. अं, तुमच्या भुलेश्वरच्या विकास आरा- आराखड्याला आमदार विजय शिवतारे यांनी चार कोटीचा निधी दिलाय का? खरं आहे?
नाही, आता चार कोटीचा निधी तर दिलाय, चार कोटीचा निधी तर दिलाय, पण आता सध्या बीजेपीचे आणि निधी हा बीजेपीने दिलाय.
बरोबर आहे.
आता कसं असतं, श्रेय लाटायचं काम प्रत्येक जण करतं, त्यामुळं काही प्रत्येक जण प्रत्येक
हा, हा, बरोबर. तर त्यामुळे मा- माऊली काका यादव निवडून निवडून येतील.
माऊलीदादा यादव शंभर टक्के निवडून येतील. आणि जसं महाराष्ट्राचे अजितदादा होते तसे आमच्या माळशिरसचे बी अजितदादा राहतील आणि माळशिरस गणाचेही माऊलीदादा राहतील.
ओके, धन्यवाद दादा. राज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मग बेलसर माळशिरस गटातील महत्त्वाचं गाव माळशिरस, श्री क्षेत्र माळशिरस भुलेश्वर. काय वाटतं तुम्हाला अं, या ठिकाणी जी अं, निवडणूक होते आणि सर्व सर्व रा- राजकीय पक्षांनी लढाई टाकले, भारतीय जन जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महायुतीतलेच व- सर्व जे तिन्ही पक्ष आहेत एकमेकांच्या विरोधात लढतात, कसं वाटतं तुम्हाला?
हम्म. माझ्या मताने तर आम्ही ज्या पक्षाचं काम करतोय, भाजपचे जे उमेदवार आहेत अं, पंचायत समितीला माऊलीदादा यादव आणि अं, इंगळे, अजय इंगळे ह्यांचाच जास्त या ठिकाणी प्रभाव राहील.
हम्म. हा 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 प्रभाव राहील. अच्छा, महायुतीमध्ये काय वाटतं तुम्ही? महायुतीमध्ये क- तिन्ही एकत्र आहेत आणि खाली वेगवेगळे आहेत.
हां हां
काय वाटतं, तुमची मनाची भावना काय वाटतं?
नाही, मनाची भावना आता ती वरच्या पातळीवर काय असेल, पण आम्ही तर खाली अं, माऊली यादव पंचायत समिती गणात अं, चालणारा त्यांचा त्यांचंच वातावरण चांगलं चांगल्या प्रकारे आहे.
हो, धन्यवाद. Thank you very much.